KrishnaSneh kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय झटपट पाच मिनिटात बनणारी जेवणाच्या ताटाची चव वाढवणारी चटपटीत अशी लिंबू मिरची. चला तर मग रेसिपी पाहूया. लिंबू मिरची बनवण्यासाठी मी अशा प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मोठ्या साईजच्या मिरच्या आहेत पण कमी तिखट आहेत. आपण मिरचीला आता कट करून घेऊया. मिरचीला कट करून मिरचीच्या आतील आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही या मिरच्यांऐवजी कमी तिखट असलेल्या बारीक मिरच्या देखील वापरू शकता. बारीक मिरच्यांमधील बिया काढण्याची गरज नाही. या मिरच्यांमधील बिया खूपच मोठ्या आहेत म्हणून मी काढून टाकत आहे. बिया काढल्यानंतर मिरचीला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे देखील कट करून घेऊ शकता. मी अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. सर्व मिरच्या अशाच आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या आपल्या कट झालेल्या आहेत. आता गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दीड टेबल स्पून मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचं आहे. मिरची आहे त्यामुळे चिमूटभर हिंग देखील घालायचं आहे. जिरे आणि हिंग छान तडतडलं की यामध्ये कट केलेली मिरची घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर चवीनुसार छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित मिरचीमध्ये मिक्स करायचं आहे आणि मिरचीला साधारणतः एक मिनिटभर तेलावरती परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवून मिरचीला वाफवून घ्यायचं आहे. मध्ये एकदा हलवून देखील घ्यायचं आहे आणि मिरची शिजली की नाही चेक करायची आहे. मिरची आपली शिजत आलेली आहे. आणखीन दोन मिनिटं आपण हिला वाफवून घेऊया. पुन्हा झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत. पुन्हा झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता मिरची छान आपली खमंग अशी तेलामध्ये भाजली गेलेली आहे आणि शिजलेली देखील आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक चमचा जाडसर दळलेला शेंगदाण्याचा कूट आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
तुम्ही बघू शकता अतिशय झटपट आपली चटपटीत अशी लिंबू मिरची बनवून तयार झालेली आहे. एका डिशमध्ये तिला सर्व करूया. तुम्हाला ही लिंबू मिरचीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.